Staff Selection Commission Combined Graduate Level Examination दोन हजार चोवीस, म्हणजे शॉर्टमध्ये आपण ज्याला S S C C G L examination दोन हजार चोवीस असं म्हणतो, ज्याची नोटिफिकेशन ऑलरेडी आउट झालेले आहे, फॉर्म भरायला चालू आहे. याच्यावरती मी डिटेल एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही याच एज्युकेशन प्लॅटफॉर्मवरती हा व्हिडिओ बघू शकताय, ज्याच्यामध्ये कंप्लीट मी सी जी एल काय असते, त्याचा वर्क प्रोफाईल काय असतो हे डिस्कस केलेलं आहे. तर तुम्ही जर हा फॉर्म भरला असाल किंवा ही एक्झाम देणार असाल तर डेफिनेटली तुम्हाला तयारीची एकदम सिरियसली केली पाहिजे आणि त्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत mock test, online mock test. तुम्ही घरी बसून तुमच्या लॅपटॉपवरती, तुमच्या पीसीवरती याची मॉक टेस्ट देऊ शकता. तुमचा अटेम्प्ट किंवा तुमची जे काही प्रोग्रेस आहे हा तुम्ही चेक करू शकता. आता यामध्ये तुम्हाला काय मिळेल? सर्वप्रथम टोटल पस्तीस टेस्ट याच्यामध्ये आहेत, हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. तर पंधरा सेक्शनल मॉक आम्ही तुम्हाला याच्यामध्ये देत आहोत आणि वीस फुल लेंथ मॉक तुम्हाला आम्ही याच्यामध्ये देत आहोत. तर टोटल तुम्हाला थर्टी फाय टेस्ट ह्याच्यामध्ये गावतील with only nominal cost of rupees two ninety nine, just at the price of pizza किंवा बर्गर असं म्हणेन मी. म्हणजे एक, एक एकंदरीत मी म्हणेन की तीनशे रुपये मध्ये तुम्हाला टोटल पस्तीस जवळजवळ मॉक मिळत आहेत, तर याचा तुम्ही फायदा घेऊ शकता. नॉमिनल कॉस्ट आहे, कारण तुम्हाला मॉक टेस्ट तर द्यावंच लागेल. विदाउट मॉक टेस्ट तुमची तयारी होणार नाही, कारण मॉक टेस्ट दिल्याशिवाय तुमचा प्रोग्रेस तुमच्या लक्षात येणार नाही, कुठला सेक्शन तुमचा वीक आहे, कोणते टॉपिक्स तुमचे वीक आहेत, हे सर्व तुमच्या लक्षात आलं पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला मॉक टेस्ट द्यावे लागतात. तर मॉक टेस्टचं डिटेल व्हिडिओ सोल्युशनही तुम्हाला मिळेल. म्हणजे जर का समजा मॉक टेस्ट दिल्यानंतर तुमच्या लक्षात आलं की हा क्वेश्चन आपल्याला समजलेला नाही आहे, विथ सोल्युशन जरी बघूनही तुम्हाला तो समजला नसेल तर तुम्ही त्याचा व्हिडिओ ऍक्सेस बघू शकता. जे काही आमचे एक्सपर्ट फॅकल्टीज आहेत त्याच्यावरती व्हिडिओज बनवतील, जे काही सब्जेक्ट ओरिएंटेड आहेत, तर तुम्ही with video each and every question तुमचे जे आहेत किंवा जे क्वेरीज आहेत तुम्ही त्याच्यामध्ये क्लिअर करू शकता. ओके, तर याचं रजिस्ट्रेशन ऑलरेडी चालू झालेलं आहे, तर तुम्ही याचा फायदा घ्यावा. रजिस्ट्रेशनसाठी इथं नंबर दिलेला आहे, बघू शकता. तरी मी इथं रीड करतो एकदा, double eight zero five two zero nine eight nine eight हा एक नंबर आहे किंवा nine three seven zero three four six four six five. हे जे शेड्यूल आहे हे स्टार्ट होत आहे पंधरा जुलै दोन हजार चोवीस पासून. तर ही मॉक टेस्ट आम्ही चालू करत आहोत पंधरा जुलै पासून, ते पुढे एक महिनाभर हे रन होईल, लाईव्ह असणार आहे कम्प्लिटली. आणि तुम्हाला ह्याच्याबद्दल जर काही क्वेरीज असतील किंवा तुम्हाला जर रजिस्ट्रेशन करायचं असेल तर ह्या दिलेल्या नंबर्सना कॉन्टॅक्ट करा, जे काही तुमच्या शंका आहेत ते विचारा, तुम्हाला डिटेल माहिती दिली जाईल. ओके, आणि लवकरच आम्ही तुम्हाला लाईव्ह टेस्टमध्ये बघू विथ आपण व्हिडिओ सोल्युशन्स पण तुम्हाला त्याच्यामध्ये मिळतील. ठीक आहे, तर आपण आज इथं थांबणार आहोत. हा एकदम हा शॉर्ट व्हिडिओ होता, तर लवकरच आपण एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहोत. चला, thank you.